मोटारसायकल चोरीला जाण्याच्या सत्र सध्या फार वाढले आहे. अनेक ठिकाणी मोटारसायकल चोरीला जाण्याच्या तक्रारी देखील पोलीस स्टेशनला प्राप्त झालेल्या आहेत.
वन साइडेड
दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी अशीच एक प्रकारची घटना M I D C Waluj पोलिसांनी एका संशयित आरोपीवरून उघडकीस आणली आहे.
रोड
Waluj M I D C पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये सहा लाख चाळीस हजार रुपये किमतीच्या बारा दुचाकी जप्त केल्या आहेत. यामध्ये सी आर पी सी एकशे चोवीस महाराष्ट्र पोलीस कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. आनंदा शांताराम कोळी, वय एकवीस वर्ष, राहणार वाकडी, तालुका जिल्हा जळगाव. तसेच गौरव सतीश सपकाळे, वय वर्ष बावीस, राहणार कानडदा, तालुका जिल्हा जळगाव. सदरची कारवाई माननीय श्री संदीप पाटील पोलीस आयुक्त व पोलीस उपायुक्त श्री नितीन बागटे साहेब तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री महेंद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कृष्णा शिंदे, पोलीस निरीक्षक जयंत राजूरकर, पोलीस निरीक्षक मनोज शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Shri Pravin Patharkar, police head constable Vinod Nitinware, Balasaheb Andhale, police अंमलदार यशवंत गोबाडे, गणेश सागरे, हनुमान ठोके, सुरेश भिसे, नितीन इनामे, नवाब शेख, विठ्ठल शिंगाडे, जालिंदर रंदे, राजाभाऊ कोल्हे, समाधान पाटील या सर्व कर्मचाऱ्यांनी या कार्यवाहीसाठी विशेष प्रयत्न केले. जनहित मराठीसाठी प्रतिनिधी नाजिम शेख. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.